पुनरुद्धार पुनरुद्धार करण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी मदत करावी अशी विनंती करतो. थापलिंगची मी भीमाशंकर साखर कारखान्याच्या सभासद भाग निधीमधून या मंदिरासाठी दोन टप्प्यामध्ये पंचवीस अधिक पंचवीस असे पन्नास लाख रुपये या ठिकाणी देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय जाहीर करतो. ज्या वेळेला मंदिराचं बांधकाम सुरू होईल आणि गरज पडेल त्यावेळेला ट्रस्टींनी त्याची माहिती मला दिल्यानंतर त्याचं या बांधकामासाठी आपल्याला निधी उपलब्ध करून देता येईल. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. परत एकदा आपल्या या ठिकाणी थापलिंग देवस्थान ट्रस्टच्या.